ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ मार्डी इथे फोडण्यात आला. यावेळी झालेल्या सभेमध्ये साहेबांना खंबीर साथ देण्याचा निर्धार करण्यात आला आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ मार्डी इथं फोडण्यात आला.
शिंदे साहेब या मार्डी नगरीतून प्रचाराचा नारळ ज्या ज्या वेळेस वाढवला त्या त्यावेळेस शिंदे साहेब या ठिकाणी विजय झालेले आहेत. आई यमाई देवी निश्चितपणे शिंदे साहेबांना या ठिकाणी यश दिल्याशिवाय राहणार नाही. आई यमाई देवीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की शिंदे साहेबांना, शिंदे साहेब आगे बढ़ो, काँग्रेस पक्षाचा सुशील
दिग्गज नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसमवेत यमाई मंदिरात महाआरती करण्यात आली. मंदिराजवळ झालेल्या जाहीर सभेत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी गेल्या 5 वर्षात सोलापूरचा विकास पूर्णपणे रखडल्याचं सांगितलं. भाजपाच्या निष्क्रियतेमुळं शहर पिछाडीवर गेलं असं ते म्हणाले. आपल्या भाषणात ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी मोदी सरकारवर घाणाघाती टीकास्त्र सोडलं.
हीच वृत्ती देशामध्ये झाली आणि काँग्रेस बदनाम झालेली आहे आणि भ्रष्टाचारी आहे, म्हणून या मोदी बाबांना तर वर चांगल्या तऱ्हेचं भाषण करतात ते, पण सगळं खोटं बोलतात. पण 2014ला आमची परिस्थिती, पराभवाची परिस्थिती ही त्याच्यामुळं झाली. आज बघा तुम्ही, एवढे आरोप झाले सांगत होते, एकाला तरी काढतात का ते? काँग्रेसचं उदाहरण आणि यांचं उदाहरण, राफेलचं सगळ्यात मोठा घोटाळा, मंत्र्यांचे घोटाळे, सुषमा स्वराजचा घोटाळा, पण काय नाही, चोरीची.
थापाडेबाज, कावेबाज आणि धूर्त असं हे सरकार असून सर्वसामान्यांचं हाल आणि श्रीमंतांना साथ देत आहे असं ते म्हणाले. आमदार सिद्धाराम म्हेत्रे, आमदार रामहरी रुपनवर, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील, ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांचीही यावेळी भाषणं झाली. धर्माचं राजकारण करणाऱ्यांना, जातीची समीकरणं मांडणाऱ्यांना धडा शिकवण्याचं आवाहन त्यांनी केलं. मायेचा हात फक्त शिंदे साहेबच देऊ शकतात, त्यांना खंबीर साथ द्यावी, प्रचंड मताधिक्यांनी निवडून आणू असा निर्धार या सभेत करण्यात आला.
भागातले जे पाण्याचे प्रश्न असतील, त्या जिल्ह्यातले जे पाण्याचे प्रश्न असतील, सिंचनाचे असतील, इतर विविध विकास कामं असतील, साहेबांनी भरपूर कामं केले, वेळ नाही सांगायला. हे अजूनही ह्याच्यापेक्षा पुढे आपल्या सोलापूरला न्यायचं असेल तर शिंदे साहेबाशिवाय पर्याय नाही. म्हणून उद्याची 18 तारखेची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक होणार आहे. त्यासाठी सर्वांना कळकळीची विनंती आहे. नुसतं भाषणापुरता आगे है पीछे है, आगे बढो पीछे बढो करू नका. आता तुम्ही रोज कुठं कुठं बसताय तुमच्या ठिय्यावर सुरू करा.
लेखाजोखा मांडा, तुम्ही हिशोब करा. ह्या लोकांनी काय केलं, काँग्रेसने काय केलं, शिंदे साहेबांनी काय केलं, चर्चा करा ना. तुमच्या सहज लक्षात येणार आहे काय केलं काय नाही ते. मग लोकांना पटवून द्या. गेल्या वेळी दुर्दैवाने आम्ही ते पटवून देऊ शकलो नाही, म्हणून आम्ही कॅलेंडर ठेवलो, आमचा अपमान झाला, आमचा पराभव झाला. यावेळी कृपया असं करू नका. ते लोक न केलेले काम सांगितलं आम्ही केलं म्हणून, मग आपण केलेलं काम सांगायला काय हरकत आहे? एवढं तरी सांगा, लोकांमध्ये जावा, घरोघरी जावा, माता भगिनीला समजून सांगा, मित्रांना सांगा, बंधूंना सांगा की ही ऐतिहासिक निवडणूक आहे. इथं जर चूक झाली मग तर परत ते आता आमचं आता म्हणलं सगळं पुढे इलेक्शन होणारच नाही, विसरायचं काम आहे सगळं. हे सगळं हुकुमशाही पद्धतीने चाललेलं आहे. त्याकरता हे सगळं जर मोडून काढायचं असेल तर काँग्रेस शिवाय पर्याय नाही. म्हणून उद्याच्या 18 तारखेला आदरणीय शिंदे साहेबांचं चिन्ह हाताचा पंजा आणि साहेबांचा फोटो पण येणार आहे त्याच्यामधून, हाताचं पंजेचं बाजूचं बटन दाबून या देशाची सेवा करण्यासाठी परत एकदा शिंदे साहेबांना लोकसभेमध्ये पाठवूया, एवढंच विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मी सांगत नाही, ते गॅसचं सांगत नाही, रेशनचं सांगत नाही, पेट्रोलचं सांगत नाही, ते काय सांगायचं तुम्हाला सगळं तोट कर्जमाफीचं सांगत नाही, सगळं तुम्हाला माहित झालं. आम्ही गेल्यावर तुम्हीच आम्हाला एवढं आमच्यापेक्षा जास्त माहिती तुमच्याजवळ आहे. तर मला विनंती आहे की फक्त गाफील राहू नका, मागच्या वेळेसारखं तुम्ही काय करू नका. काय केलं नाही तुम्ही, गाफील राहिले, तुम्ही मतं दिलाय पण तुमच्या मागची आजूबाजूची काय केलं ते आपल्याला कळालं नाही, नंतर कळालं मते पिटल्यावर, अरे तिच्या आईला असं कसं झालं. तुम्ही पण असं काय असं म्हणजे गाफील राहू नका. आपलं आपलं स्वतःचं गाव सांभाळा, आपलं आपलं स्वतःचा मतदारसंघ सांभाळा. फक्त उगा याचं जनवासल्याच्या आजूबाजूला फिरायचं तसं काय करू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, आपलं गाव भलं, आपल्या गावात पत, आपल्या गल्लीत पत, तर नेत्याजवळ आपली पत असते, एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो.
या सभेस ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, प्रीती शिंदे, उद्योगपती बिपिनभाई पटेल, गटनेते चेतन नरोटे तसंच मनोहर सपाटे, सिद्धाराम चाकोते, जितेंद्र साठे, अशफाक बळोरगी, चंद्रकांत दायमा, भारत जाधव, अरुण शर्मा, प्रकाश पाटील, इंदुमती अलगोंडा पाटील, अविनाश मार्तंडे, राजेंद्र हजारे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शिंदे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.